श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं. कोटी म्हणजे कोटी नव्हे तर त्याचे प्रकार असतात, म्हणजेच गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं. या देवता आहेत बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून एकूण तेहतीस होतात. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गायीला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की भगवान शिवांचे आवडते पत्र बिल्वपत्र हे शेणापासून तयार झाले आहे. त्याचबरोबर ऋग्वेदाने गायीला अघन्य असं म्हटलं आहे. गाय अद्वितीय असल्याचं यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचं घर म्हटलं जातं. तसेच पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णुदेवांचे रूप मानले जाते. गाय सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान हे गोचरणातूनच मिळाले होते. भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीचे पूजा करायचे. भगवान गणपती बाप्पांचा शिरच्छेद केल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली होती आणि पार्वतींना तेच द्यावे लागले होते. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांचे वाहन नंदी हा दक्षिण भारतातील अंगोल जातीचा बैल आहे. जैन आदी तीर्थंकर भगवान ऋषभदेव याचं प्रतीक बैल होते. त्याचबरोबर गरुड पुराणानुसार वैतरणी पार करण्यासाठी गोदानाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर शास्त्र आणि विद्वानांच्या मते काही प्राणी आणि पक्षी आहेत जे आत्म्याच्या विकासाच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत. गाय देखील त्यापैकी एक असून यानंतर आत्म्याला मानवी रूपात यावे लागते. तर असे हे आपल्या हिंदू धर्मात गायीचं महत्त्व आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असलेल्या गोमातेच्या पायाखालची माती आणून आपल्याला गुपचूप एका ठिकाणी घरामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होऊन आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा या असतातच किंवा आजारपण असतं. घरामध्ये कितीही पैसा कमवून आणला तरी तो पैसा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरामध्ये आलेली लक्ष्मी घराबाहेर जात असते. घरामध्ये सुख शांती नसते. घरामध्ये सात सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. आणि हे सर्व दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय, तोडगे, सेवा या करतच असतो.
तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोमातेच्या पायाखालची माती घरी आणून आपल्या घरामध्ये एका ठिकाणी ठेवायची आहे. आपले हिंदू धर्मात गायीला मातेचा मान दिला जातो, माते समान मानलं जातं. असं म्हणतात की या गोमातेची सेवा केल्यास, पूजा केल्यास आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. आणि म्हणूनच कोणताही सणवार असला की या गोमातेची सेवा केली जाते, पूजा केली जाते. त्याचबरोबर कोणतंही आपण कार्य काम करण्यासाठी जात असताना तिचा आशीर्वाद घेऊनच कामाला सुरुवात करण्यात येते. कारण असं म्हणतात की कोणत्याही कामाची सुरुवात गोमातेची आशीर्वाद घेऊन सेवा करून जर सुरुवात केली तर आपलं काम हे पूर्णत्वास जातं आणि तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणूनच या गोमातेच्या पायाखालची म्हणजेच या गायीच्या पायाखालची माती देखील तितकी शुभ मानली जाते. एखाद्याचा विवाह जुळत नसेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, घरामध्ये सुख समृद्धी टिकत नसेल तर कोणतंही कितीही तुमचं कठीण काम असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. किंवा घरामध्ये जर आजारपण असेल तर किंवा एखाद्याने करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तर आता हा उपाय आपण कशा प्रकारे करायचा आहे करायचा आहे तर ते पाहूया. तर हा उपाय आपण कधीही केला तरी चालेल, शक्यतो गुरुवारी केला तर अतिशय उत्तम, परंतु तुम्हाला गुरुवारी जरी शक्य होत नसेल तर तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी हा उपाय करू शकता. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कधीही केला तरी देखील चालेल. तर हा उपाय करण्यासाठी म्हणजेच गायीच्या पायाखालची माती आणण्या आणायला जाण्यापूर्वी गोमातेची पूजा करण्यासाठी आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, पाणी, त्याचबरोबर जे काही पूजेसाठी लागेल ते सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चपाती घ्यायची आहे. या चपातीवरती आपल्याला थोडंसं देशी गाईचं तूप लावायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि अशी ही चपाती बनवून घ्यायची आहे. त्याबरोबर पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि गोमातेजवळ आपल्याला जायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला गोमातेचे चरण धुवायचे आहेत, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू अक्षदा लावून तिची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. हे सर्व करत असताना आपल्या मनामध्ये जे काही आहे तर हे आपल्या गो-, आपल्याला गोमातेला सांगायचं आहे. संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण ही जी चपाती घेतलेली आहे तर ही चपाती आपल्या तळहातावर ठेवून या गोमातेला आपल्याला खाऊ घालायची आहे. आता ही चपाती जी आपण घेऊन जाणार आहोत तर ही जी आपण जेवण बनवत असताना जी सर्वात पहिली जी चपाती बनवलेली आहे तर तीच चपाती आपल्याला या गायीच्या नावाने म्हणजे गायीसाठी घेऊन जायची आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यावर तुम्हाला तूप लावायचं आहे आणि अगदी मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे. त्याचबरोबर हिरवा चारा देखील घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर आपल्या तळहातावर ठेवून ही चपाती या गोमातेला खाऊ घालायची आहे. यावेळेला जर गायीनं तुमचा जर हात चाटला तर तुमच्याकडून चुकून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील, पापं झाली असतील तर ती सर्व धुतली जातील आणि या गोमातेचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून शक्य असेल तर आपल्या तळहातावरच ठेवून ही चपाती तुम्हाला या गोमातेला खाऊ घालायची आहे. त्यानंतर गोमातेला स्पर्श करून तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर या गोमातेला तुम्हाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना देखील तुमच्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या गोमातेला प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. हात जोडून तिला प्रार्थना करायची आहे सर्व समस्या विघ्न दूर करण्यासाठी. आणि त्यानंतर सर्व आपली पूजा झाल्यानंतर, प्रार्थना झाल्यानंतर या गायीच्या पायाखालची आपल्याला एक मुठभर माती घ्यायची आहे. ही माती अत्यंत पवित्र असते, कारण याला या गोमातेचा म्हणजे तेहतीस कोटी देवी देवता असलेल्या गोमातेचा आशीर्वाद लाभलेला आहे, चरण लाभलेले आहेत आणि म्हणूनच इथली एक मुठभर माती आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला गंगाजल असेल तर ते घ्यायचं आहे किंवा आपल्या घरातील स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही गायीच्या पायाखालची जी माती आणलेली आहे तर ती थोडीशी भिजवून आपल्याला याचे छोटे छोटे चिखलाचे गोळे तयार करायचे आहेत. अगदी छोटे छोटे तुम्ही करू शकता, सुपारी एवढे करू शकता किंवा त्याच्यापेक्षा छोटे जरी केले तरी देखील चालतील. आणि असे हे गोळे करून आपल्याला एका पांढऱ्या कागदामध्ये ठेवायचे आहेत, थोडे सुकवून द्यायचे आहेत आणि सुकल्यावरती पांढऱ्या कागदामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे गोळे आहेत तर ते देवघरासमोर आपल्या ठेवायचे आहेत. देवघरासमोर ठेवत असताना एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हे पांढरा कागद ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे जे आपण मातीचे अगदी छोटे छोटे गोळे केलेले आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता हे गोळे करत असताना तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे करायचे आहेत, तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी हे गोळे ठेवायचे आहेत अशा रीतीने तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्या उशीखाली तुम्ही हे ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या कामामध्ये सतत विघ्न अडचणी येत असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, काही ना काही अडचणी येत असतील तर त्याच्याजवळ तुम्ही ही पुडी ठेवायची आहे. किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये जर काही अडचणी येत असतील तर ज्या ठिकाणी मुलांचा अभ्यासाचं ठिकाण आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्येही ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरावरती जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे देवघरामध्ये देवासमोर तुम्हाला ठेवायचे आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर तुम्ही ही कागदात पांढऱ्या कागदात गोळे ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या गोळ्यांची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि तुम्हाला याची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर हे जे गोळे आहेत तर त्याच ठिकाणी ठेवायचे आहेत. तुम्हाला हे पूजा करत असताना तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आणि याच ठिकाणी हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा कागदाचे छोटे छोटे पांढरे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला एक एक गोळा बांधायचा आहे आणि हे जे गोळे आहेत तर ते तुम्ही मग तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये एक ठेवायचा आहे, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे, आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवायचा आहे, ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तिथं ठेवायचा आहे. त्यातील एक गोळा आहे तर तो तुम्हाला देवघरामध्येच ठेवायचा आहे. दररोज सकाळी संध्याकाळी तेहतीस कोटी देवतांचं स्वरूप मानून तुम्हाला याची देखील विधिवत पूजा करायची आहे. एक गोळा तुम्ही घेऊन एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचा आहे किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधला तरी देखील चालेल. आणि तुमचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या वरच्या बाजूला आतल्या आतल्या बाजूला चौकटीच्या वर तुम्हाला हा ही जे गोळ्याची पोटली आहे तर ती बांधायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होईल आणि यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला यामुळे तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपाशीर्वाद लाभणार आहे, गोमातेचा आशीर्वाद लाभणार आहे आणि तिच्या कृपेनं तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. आणि म्हणूनच हे जे गायीच्या पायाखालची जी माती आहे तर त्याचे छोटे छोटे गोळे करून तुम्ही अशा प्रकारे उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला जर काही अडचण आली, काही झालं तर तुम्ही पुन्हा एकदा आणून अशाच प्रकारे उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर नुसते उपाय तोडगे करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.